नमस्कार. आजचा विषय आहे सहमतीची हुकुमशाही, हा एक लक्षणीय ग्रंथ. मिलिंद कीर्ती हे नागपुरातल्या विदर्भातल्या पत्रकारितेतलं एक तडफदार व्यक्तिमत्व आहे. ही सगळी विशेषणं आज पत्रकारितेच्या संबंधामध्ये, म्हणजे ज्याला मुख्य प्रवाही पत्रकारिता म्हणतात, त्या संबंधामध्ये वापरणं हे जवळजवळ दुरापास्त झालेलं आहे. म्हणजे असेही पत्रकार असू शकतात पत्रकारितेमध्ये आज, ही जरा दुर्मिळ गोष्ट आहे. हे कोणी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही आजकाल. पण मिलिंद कीर्तींच्या बाबतीत तो ठेवावा लागतो. याचं कारण असं आहे की मुळामध्ये हा पत्रकार जो आहे हा एका वैचारिक बांधिलकीच्या चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि त्यातही आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे. म्हणजे असं शिक्षक असूनही शिकवतो, प्राध्यापक असूनही वर्ग घेतो आणि कारकून असूनही काम करतो, अशी जी स्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यात पत्रकार असूनही विद्वान असू शकतो, पत्रकार असूनही वाचन करतो, पत्रकार असूनही व्यासंग जोपासतो, पत्रकार असूनही इतक्या गांभीर्याने पुस्तकं लिहितो. म्हणजे कसं काय करू शकतो बुवा हे, असे प्रश्न पडावे अशी आजच्या पत्रकारिता आणि पत्रकार यांच्या नात्याची स्थिती आहे. म्हणजे असं करू शकणाऱ्या माणसाबद्दल म्हणजे याला वेळच कसा मिळू शकतो, कसा दिला जाऊ शकतो वेळ हे सगळं करण्यासाठी? उलट असा तो दिला जाऊ नये आणि असे पत्रकार पत्रकारितेमध्ये असू नयेत, असं एक वातावरण आपण देशभर पाहतोय. सगळे चांगले पत्रकार जे होते वाहिन्यांवरचे, मग काही वर्तमानपत्रांमधले सुद्धा, ज्यांना काही स्वतःच्या भूमिका होत्या, मतं होती आणि जे काही एक लोकमतावर, जनमतावर त्याचा प्रभाव पाडू शकत होते, अशी सगळी मंडळी जाणीवपूर्वक माध्यमांमधून, पत्रकारितेतून दूर केली गेली गेल्या दशकभरामध्ये, विशेषतः वेगाने. आणि पाहता पाहता हे सगळे लोकप्रिय चेहरे त्या वाहिन्यांवरचे किंवा काही वृत्तपत्रांमधले सुद्धा हे पत्रकारितेच्या बाहेर दिसायला लागले आपल्याला. आणि यातले मॅक्झिमम रवीश कुमार सारखा शेवटचा ज्याच्या यूट्यूबला पंचवीस पंचवीस लाख प्रेक्षक असतात, असे लोक पत्रकारितेच्या वाहिन्यांच्या पूर्णपणे बाहेर व्हायला लागले. ही जी स्थिती आहे या पार्श्वभूमीवर मिलिंद कीर्तीसारखा देशोन्नतीसारख्या वृत्तपत्रांतला खरं म्हणजे भूषणावह पत्रकार आहे हा, या वृत्तपत्राला सुद्धा हा पत्रकारितेत आहे. याबद्दल आपण ज्या वृत्तपत्रात तो आहे त्यांच्या मालकांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या संपादकांचं अभिनंदन केलं पाहिजे की असा पत्रकार त्यांच्याकडे आहे, असा लेखक त्यांच्याकडे आहे, असा विचार करणारा माणूस त्यांच्याकडे आहे, असं लिहिणारा माणूस आहे, माणसाबद्दल कणव असणारा, जगाचं जे काही आज होत आहे याबद्दल पत्रकारितेला जी कणव असायला पाहिजे आणि जी नाही हे आपल्याला दिसत आहे मोठ्या प्रमाणावरती, आणि जी असायला हवी असे वाटते ती व्यावसायिक पद्धतीने अधिक आणि मानवी मूल्यांच्या अंगाने कमी, असं जे दर्शन घडतं आहे मिलिंद कीर्तीच्या संबंधामध्ये ती मानवी मूल्यांनी अधिक आहे इतर कोणत्याही बाबींपेक्षा. त्यामुळे एवढी प्रस्तावना करण्याचं कारण असं आहे या लेखकाबद्दल की हा नागपुरातला आहे, हा विदर्भातला आहे आणि नुसताच आहे असं नाही, आपल्या संबंधातला आहे. केवळ संबंधातला आहे असं नाही, तर याच्या प्रत्यक्ष घडणीमध्ये हा माणूस घडायला लागल्यापासून कार्यकर्ता म्हणून, लेखक म्हणून आपला काही संबंध त्याच्याशी आलेला आहे, विशेषतः माझा आलेला आहे, माझ्यासारख्या अनेकांचा आलेला असणार. आणि त्याला लिहितं करण्यामध्ये सुद्धा लोकमत साहित्य जत्रेचा संपादक असताना माझाही थोडा बहुत काही खारीचा वाटा राहिलेला आहे. आणि त्यामुळे या माणसामध्ये माझी व्यक्तिगत रुची आहे, व्यक्तिगत लोभ आहे, व्यक्तिगत प्रेम आहे, हा वेगळा मुद्दा आहे. परंतु या माणसाचं जे काम आहे विदर्भामध्ये, नागपुरामध्ये, आणि त्यातही पुन्हा पत्रकारांमध्ये पत्रकारितेत राहून या पद्धतीचं काम करणारे जवळजवळ कोणीच नाही आहेत, जवळजवळ कोणीच नाही आहेत. मिलिंद कीर्ती हा एकमेव या पद्धतीने नागपूर विदर्भातल्या पत्रकारितेच्या विश्वामध्ये ठळकपणे उठून दिसणारा असा विचारवंत पत्रकार आहे. विचार करतो, म्हणजे जे करणं म्हणजे आज हा काहीतरी विचित्रच काम करतो असं वाटावं, विचार करतो म्हणजे याला काही काम नाही दुसरं, म्हणजे म्हणून नुसताच विचार करतो. म्हणजे विचार करणं ही जणू काही वाईट गोष्ट झालेली आहे. विचार न करता जे काही दाखवलं जातं, ऐकवलं जातं, सांगितलं जातं त्याच्यावर डोळे मिटून विश्वास ठेवणं आणि त्याबद्दल अतिशय गर्वाने आणि पोकळ अशा अभिमानाने बोलणं या संस्कृतीमध्ये विचार करणारा माणूस, काही नाकारणारा माणूस, विरोध करणारा माणूस, प्रतिकार करणारा माणूस हा जणू शत्रू झालेला आहे व्यवस्थेचा. कारण व्यवस्थाच अशी झालेली आहे की तिला जो संवेदनशील असेल, ज्याचा मानवी मूल्यांवर, मानवतेवर, हे जग नीट चालावं याच्यावर विश्वास असेल, त्याला विरोध करण्याशिवाय, प्रतिकार करण्याशिवाय आणि जबाबदारी घेऊन हे सगळं करण्याशिवाय आज पर्याय नाही आहे. कोणाचं शत्रुत्व विकत घेतो तो? लोकांचं नाही घेत तो, तर लोकस्नेही असतो आणि तो लोकस्नेही असतो म्हणून तो व्यवस्थेचा शत्रू होतो. ही स्थिती आहे. कोणाला खुपतो तो? ज्यांना विचार केला जाऊ नये आणि विचारपूर्वक लोकांसमोर जगाचं वास्तव मांडलं जाऊ नये असं वाटतं, त्यांचीही अशी मंडळी त्यांना शत्रुवत वाटत असते. मग वास्तव कसं मांडायचं? जसं सांगितलं जाईल तसं, जसं दाखवलं जाईल तसं. पण दाखवणारे कोण आहेत, सांगणारे कोण आहेत? तुमच्यापर्यंत जे काही दाखवलं जातं, सांगितलं जातं, ज्या कथा कहाण्यांमधून, ज्या मालिकांमधून, ज्या वृत्तांमधून, शेवटी याची तुम्हाला काय दाखवायचं याची निवड कोणीतरी करतं ना. आणि प्रत्येक वाहिनीचं जर तुम्ही नीट वैशिष्ट्य पाहिलं, वृत्तपत्राचं पाहिलं, तर या निवड करणाऱ्याला सुद्धा ती निवड करण्याचं किती स्वातंत्र्य असतं. हा निवड करणारा जो कोणी असतो, ज्याचं नाव संपादक असतं, मग ती वृत्ताची असो, वृत्तवाहिनीतली असो, वृत्तकथांची असो, कोणतं वृत्त कशा रीतीने किती प्रमाणात कमी जास्त करून तुमच्यापर्यंत पोचवायचं, हे काम वृत्तपत्रांमध्ये टाईप साईज कमी जास्त करून, त्याला दिलेली जागा कमी जास्त करून साधला जातो परिणाम. वाहिन्यांमध्ये ओरडून ओरडून, अधिक जास्त ओरडून, अधिक भडकपणे दाखवून, अधिकाधिक आक्रमक असं ते करून स्पर्धेमध्ये इतरांच्या, त्यांनी काय दाखवलं आहे त्यापेक्षा आपण अधिक काय दाखवू शकतो. हा जो बाजार आहे, या बाजारात मिलिंद कीर्ती सुद्धा उभा आहे, त्याचा एक भाग आहे. पण या पत्रकारितेच्या, वृत्तकारितेच्या बाजारापासून अलिप्त आहे. हा बाजाराचा मनानी भाग नाही आहे, पेशानी भाग आहे. पेशानी एखाद्या गोष्टीचा भाग असणं आणि व्यक्ती म्हणून आपल्याला ती मान्य असणं या दोन भिन्न गोष्टी आहेत. जग आहे तसं तसंच्या तसं मान्य करणं, स्वीकारणं आणि त्याविरुद्ध ब्रसुद्धा न काढणं ही पत्रकारिता नाही आहे. जग जसं आहे ते जर विद्रूप असेल, कुरूप असेल, सुरूप नसेल, असुंदर असेल, अमानवी असेल, क्रूर असेल, हिंसक असेल, तर त्याच्यावर भाष्य न करता केवळ त्याची छायाचित्रण छायाचित्र दाखवणं ही सुद्धा पत्रकारिता नाही. संपादकीय भाष्याविना चाललेली वृत्तकारिता आणि संपादकीय भाष्यसुद्धा तिच्यावरही पुन्हा कोणाची नियंत्रणं, तर त्या माध्यमांकरता पैसा जिथून येतो अशा उद्योगांच्या, व्यवसायाच्या, प्रतिष्ठानांच्या जाहिरातीचे पुरवठादार आणि त्या जाहिराती ज्यांच्या असतात ते मालक आणि माध्यमांचे मालक यांच्या हितसंबंधांना बाधा न येऊ देता जेवढी करता येईल तेवढी वृत्तकारिता, मी तर पत्रकारिता शब्दही वापरणं बंद केलेलं आहे, करणे एवढं वाहिन्यांचं आणि माध्यमांचं आज काम राहिलेलं आहे. त्याच्यामुळे विचार करणारा वार्ताहर, विचार करणारा संपादक, विचार करणारा पत्रकार, लोकांच्या बाजूनी बोलणारा पत्रकार, जगाची काळजी करणारा पत्रकार आणि त्या दृष्टीने प्रचंड मेहनत करून ग्रंथ लिहून ते प्रकाशित होतील हे बघणारा पत्रकार दुर्मिळ गोष्ट आहे. मिलिंद कीर्ती अशा दुर्मिळ प्रजातीपैकी एक आहे, म्हणून मी इतकं त्याच्याबद्दल बोलतोय. त्याचं नुकतंच काही दिवसांपूर्वी सहमतीची हुकुमशाही या नावाचा एक ग्रंथ आला. अतिशय लक्षणीय ग्रंथ आहे. हा एक सुबुद्ध आणि उत्तम वाचक आहे आणि आता मी म्हटल्याप्रमाणे या दुर्मिळ प्रजातीतला यांचा व्यासंग जो आहे, त्याचं वाचन जे आहे, त्याचा अभ्यास जो आहे तो आजच्या या पत्रक तथाकथित पत्रकारितेसाठी निरुपयोगी आहे, अनावश्यक आहे, पण समाजासाठी अतिशय आवश्यक आहे, त्याच्या स्वतःसाठी अतिशय आवश्यक आहे. आपला पत्रकारितेचा व्यवसाय सांभाळून सुद्धा त्यांनी आपला हा व्यासंग, आपला अभ्यास आणि व्यवसायाबाहेरचं असं बलदंड लेखन, बलदंड खूप महत्त्वाचं आहे. कमी लिहा पण उत्तम लिहा, सकस लिहा, आवश्यक ते लिहा. भरताड लिहून नुसते पुरस्कार गळ्यामध्ये नरमुंडांच्या माळा अशा असतात आणि ते जसं शौर्याचं प्रतीक असतं तसे पुरस्कारांच्या माळा हे काही उत्तम लेखनाचं प्रतीक नाही आहे, उत्तम पत्रकारितेचंही प्रतीक नाही आहे. त्याचं प्रतीक फक्त उत्तम लेखन आहे. मिलिंद कीर्ती त्या उत्तम लेखकांपैकी आहे, त्या उत्तम विचार करणाऱ्यांपैकी आहे. हे सगळं करून, आणि हा पत्रकार नागपूर विदर्भातला, हे मराठीला भूषणावं आहे, विदर्भाला तर आहेच आहे. आणि मुख्य म्हणजे हा केवळ ललित साहित्य, कथा, कविता, कादंबऱ्या यातला लेखक नाही, हा वैचारिक शास्त्रीय विषयांवरती लिहितोय आणि संदर्भ मूल्य असणारा ग्रंथ लिहितोय. मराठीमध्ये नव्या विषयांची अशा पद्धतीने भर घालण्याची इच्छा असलेल्या अशा काही मोजक्या लोकांपैकी मिलिंद कीर्ती एक आहे. त्यामुळे नव्या आकलनाची भर पडते वास्तवाच्या. मिलिंद कीर्तीच्या या ग्रंथाने सुद्धा पडते. तीन अतिशय महत्त्वाचे ग्रंथ त्यांचे आतापर्यंत सुगावा आणि लोकवाङ्मय या अतिशय प्रतिष्ठित अशा आणि वैचारिक प्रकारचं लेखन प्रकाशित करण्यासाठी ख्यातनाम असलेल्या प्रकाशकांनी प्रकाशित केलेले आहेत. <clears throat> आत्ता जो आलेला आहे त्याचा चौथा ग्रंथ आहे <clears throat> आणि हा जो ग्रंथ आहे हा पूर्वप्रकाशित हा दुसरा खंड आहे. हा कृत्रिम बुद्धिमत्तेचे मायाजाल युग या मालिकेतला हा खंड आहे, सहमतीची हुकुमशाही. पहिला खंड हा तंत्रज्ञानाची प्रबळ सत्ता हा होता. कसे विषय हाताळतोय हा माणूस आहे बघा. तो खंड आणि हा दुसरा खंड, हा दुसराही खंड लोकवाङ्मय गृहानेच प्रकाशित केलेला आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा स्वतः एक आंबेडकरी विचार चळवळीतला ख्यातनाम कार्यकर्ता आहे आणि हा खंड सुद्धा त्यांचा पहिल्या खंडासारखा अतिशय संदर्भ संपृक्त आहे, भरपूर संदर्भ आहेत, <clears throat> अभ्यासपूर्ण आहे. हे प्रत्यक्ष जीवनाकडे पूर्णपणे डोळेझाक करायची, त्यापासून फारकत घ्यायला बाध्य करायचं आणि नव्या आभासी अशा प्रतिमा आणि युग निर्मिती आणि त्याचंच तेच वास्तव म्हणून समोर आणायचं, हे जे काही चाललेलं आहे त्याच्यावरती भाष्य करतात हे सगळे ग्रंथ त्यांचे, मिलिंद कीर्तींचे. आणि मराठीतले या पद्धतीचे एकमेव ग्रंथ आहेत तीनही, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीचं शास्त्रीय वैचारिक लेखन मराठीमध्ये अतिशय दुर्मिळ आहे, अपवादानी आहे. आणि त्यातही ज्या लेखक पत्रकारांनी हे करायला पाहिजे आहे त्यांच्याकडून तर ते लेखन होणं ही दुर्मिळच बाब झालेली आहे.
शोधावे लागतात असे मिलिंद कीर्तींसारखे. त्यामुळे मिलिंद कीर्ती एकदम उठून दिसत आहेत त्यात. त्यामुळे त्यांच्या लेखनाचं मोलही या संपूर्ण पार्श्वभूमीवरती फार मोठं आहे. आता ते हे जे करू इच्छितात आणि समर्थपणे करून दाखवतात, करतात, एवढ्या सगळ्या क्लेश, यातना, वेदना जे जगण्याच्या सहन करत, त्याचं कारण कशात आहे? त्याचं कारण हे जबाबदारी घेण्याच्या वृत्तीत आहे आणि तेही सामाजिक बांधिलकीत आहे. जग सुंदर झालं पाहिजे, छान झालं पाहिजे, मानवी मूल्य जपली गेली पाहिजेत, हे भाषण करायला फार चांगलं आहे. पण कृती कशातून होते? कृती ही प्रत्यक्ष जबाबदारी घेण्यातून होते आणि हा लेखक ती जबाबदारी घेतोय, त्या जबाबदारीने लिहितोय. सहमतीची हुकुमशाही याचा पाया घालणारं दशक म्हणून भारतामध्ये दोन हजार चौदा नंतरच्या दशकाकडे बघितलं जातं. आणि दोन हजार चोवीसला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा हा मुद्दा केला गेलेला होता. आणि ही जी संज्ञा आहे ही मुळात आली कुठून? सहमतीची हुकुमशाही ही आली नाझी भस्मासुराचा जो उदयास्त जर्मनीमध्ये झाला होता, त्याच्यावर जे इंग्रजी पुस्तक होतं The Rise and Fall of Third Reich, त्याचं वि स वाळिंबेंनी मराठीमध्ये केलेल्या अनुवादाच्या, बलदंड अनुवादाच्या मोठ्या पुस्तकांच्या खूप प्रती विकल्या गेल्या आहेत. नाझी भस्मासुराचा उदयास्त मोठं पुस्तक आहे, भरपूर विक्री झालेली, अनेक आवृत्त्या निघाल्या. ते सहमतीची हुकुमशाही ही कशी निर्माण होते याचं उदाहरण म्हणून जगाने हिटलरकडे बघितलं, नाझींकडे बघितलं, मुसोलिनीकडे बघितलं, आता रशियाकडे बघतायत, त्या उत्तर कोरियाकडे बघतायत, एका अर्थाने चीनकडेही बघतायत. पक्ष कोणता आहे हे महत्त्वाचं नाही आहे, वृत्ती कोणती आहे, कशा पद्धतीने चालवते जाते सत्ता, ती लोकशाही पद्धतीने, लोकसत्ताक पद्धतीने, लोकसहभागाने चालवली जाते की लोकविन्मुख पद्धतीने, लोकसहभाग नाकारून, लोकांवर आपलं म्हणणं लादून चालवली जाते. आपण म्हणू तेच सत्य, आपल्याला पाहिजे तेच ठेवायचं आणि आपल्याला नको ते वगळायचं, आपल्याला पाहिजे तोच इतिहास.
आणि इतिहासातही आपल्याला पाहिजे तेच ठेवायचं आणि बाकीचं वगळायचं. इतिहासाचं शास्त्र काय सांगतं त्याची काळजी करायची नाही. हे सगळं हिटलरी काळात झालेलं आहे. म्हणून त्याला कन्सेंटेड कन्सेन्स्युअल डिक्टेटरशिप म्हटलं गेलं होतं फॅसिझमला. सहमतीची हुकुमशाही याचा अर्थ फॅसिझम, अधिनायकवाद. अशीच्या अशीच संज्ञा वेगळ्या अर्थाने माध्यमतज्ञ असलेले आणि आजही हयात असलेला अठ्ठ्याण्णव वर्षाचा मोठा भाषा वैज्ञानिक, व्हिएतनामच्या चळवळीत अमेरिकेच्या विरोधात उभा झालेला विचारवंत नॉम चॉम्स्की यांनी मांडलेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंट हा सिद्धांत माध्यमांच्या बाबतीत त्यांनी मांडला. जनमाध्यमं, दूरदर्शन, दूरचित्रवाणी आपण जे जे काही म्हणतो, हे माध्यम हे मुळामध्ये सगळे जनमाध्यमं ही मुळामध्ये सहमती लोकांची निर्माण करण्याचा उद्योग कसा आहे, एका विशिष्टच गोष्टीबद्दल लोकमत त्याच बाजूने कसं झुकवायचं, हे जनमाध्यम उद्योगाचं वर्णन चॉम्स्कीने केलेलं आहे. आणि ते करताना अमेरिकन जनमाध्यमांचे दाखले आणि संदर्भ देत केलेलं आहे, हवेत केलेलं नाही आहे. आणि जनमाध्यमाच्या विद्याशाखेमध्ये नॉम चॉम्स्कीचा प्रपोगंडा थेरी नावाचा जो सिद्धांत आहे तो शिकवला जातो. मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंट जे आहे हे शिकवलं जातं. भारतासारख्या देशातही माध्यम उद्योग जो आहे हा कोणाच्या हाती आहे आणि कोणाच्या पावलावर पाऊल टाकून चालतो, तो कोणाचं अनुकरण करतो? हा काही भारतीय माध्यम उद्योग आहे का? भारतीय स्वरूपाचा आहे का? भारतीय मूल्यांचा आहे का? काही याचं वेगळेपण आहे का जगातल्या जनमाध्यमांपासून? तर नाही. हे भारतातला बहुतांश माध्यम उद्योग हा अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या मालकीचे, त्यांच्या भागीदारीत स्वकीयांचे आणि त्याच चरित्र आणि स्वभावाचे आहे हा उद्योग भारतीय. म्हणजे त्यांच्या जाहिरातदारांना आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांना हवं तेच आणि तसंच जग निर्माण करणे या उद्दिष्टांना बांधील असलेली माध्यमं आहेत. म्हणजे जगाचं जे अमेरिकीकरण या माध्यमांनी करून झालेलं आहे त्याच्यात आपणही आलेलो आहोत, ते अमेरिकनकरण करण करण्यात मदत करण्यामध्ये. तसं अमेरिकन मूल्यांचं, संस्कृतीचं आणि एकसारख्या मेंदूंचं सगळं जग करायचं आणि त्याच्यासाठीची साधन सामुग्री म्हणून माध्यमं, पत्रकारिता, पत्रकार वापरायचे, असं एक प्रचारतंत्र हे वृत्ततंत्र राहिलंच नाही आहे. म्हणून आता माध्यम विद्या वापरली जाते, वृत्तविद्या वापरली जाते. कारण या बहुराष्ट्रीय कंपन्यांना त्यांचा माल विकला जाण्यासाठी, त्यांच्या हिताचं जग निर्माण करण्यासाठी सगळं जगच एका वृत्तीचं, एका विचाराचं, एका पद्धतीचं असं निर्माण करायचं, एका चेहऱ्याचं. कोणती वस्तू पण त्यांच्याच ब्रँडची विकत घेणारं, वस्तू मागणारं नव्हे, त्यांचा ब्रँड मागणारं, एकाच पद्धतीने विचार करणारं, एक कल्ली एक केंद्री असं करून सोडायचं आहे. त्याच्यात ते यशस्वी झालेले आहेत. ही जी भेसूरता आहे, ही जे भयावह चित्र आहे, ही जी असांस्कृतिकता आहे, ही जी असहिष्णुता आहे, हा अविवेक आहे, हे वेगळेपण नाहीसं करणारं माणसाचं, त्याच्या सांस्कृतिक वैशिष्ट्यांचं, मानवी वैशिष्ट्यांचं, त्याच्या मूल्यांचं, त्याच्या भौगोलिक वैशिष्ट्यांचं, त्याच्या ऐतिहासिक वैशिष्ट्यांचं, त्याच्या सांस्कृतिक वैशिष्ट्यांचं, ही भेसूरता, ही भयावहता आणि त्याचंच वर्चस्व. त्यामुळे मानवी मूल्यांचं, लोकशाही बहुविधतेचं, सहिष्णू विवेकी मूल्यांचं हे सगळं वेगाने रूपांतर वर्चस्ववादी, एककल्ली, एककेंद्री हुकुमशाही वृत्तीत करून सोडणे आणि ते देखील माध्यमांच्या द्वारा तसं जनमत तयार करून लोकांची त्यासाठी सहमती निर्माण करून घेणे, हे सगळं कसं घडतं, ही प्रक्रिया, हे सांगणारी जी शास्त्र आहेत, विद्या आहेत, त्या सगळ्यांचं नीट अध्ययन आकलन करून मिलिंद कीर्ती यांनी सहमतीची लो हुकुमशाही या ग्रंथामध्ये हे सगळं सविस्तर तपशीलवार वर्णन केलेलं आहे. तीनशे सोळा पृष्ठांचा हा ग्रंथ आहे. चार मुख्य भागामध्ये विभागलेला आहे. दहा प्रकरणं आहेत आणि चौऱ्याहत्तर संबंधित वेगवेगळे उपविषय आहेत. इतकं ते सुटसुटीत करत आणलंय त्यांनी की हे विवेचन त्या उपविषयांमधून ते विषयांच्या उपशीर्षकांमध्येच नेमक्या मुद्द्यांची मांडणी त्यामुळे खूप सुलभ झालेली. म्हणजे भारतीय संदर्भामध्ये मोक्ष, निजात, निर्वाण, पॉप्युलिझम, सांस्कृतिक वर्चस्ववाद, अस्मितांचे अंगार निर्मिण्याचे साधनं, त्याचं विवेचन, आभासी सत्याला वास्तव म्हणून मांडणं, ही माध्यमांची निर्मिती कशी आहे हे समजावून सांगणं, त्याची विविध विद्या, तंत्र, तंत्रज्ञान आणि अर्थव्यवस्था यांचे परस्पर संबंध, त्याचा राजकारणाशी असणारा अनुबंध, सामाजिक आर्थिक लोकशाहीचं त्यामुळे बदलणारं स्वरूप, असं खूप काही मांडणारा मोठा आवाका या ग्रंथाचा आहे. म्हणजे मानव प्राण्याचं पृथ्वीतलावरचं एकमेव वैशिष्ट्य जी बुद्धी, तिचं कृत्रिम बुद्धिमत्ता युगामध्ये माणसाशी नातं तुटण्यापर्यंत मानवाचा प्रवास कसा होत गेला, हे सगळं, हा माणूस हा बुद्धिविहीन प्राणी कसा केला जातो आहे, तो नुसता मूर्ख बनवला जात नाहीये तर मूर्ख केला जातो आहे. त्या सगळ्या बहा भयावहतेचं अतिशय शास्त्रीय पद्धतीने विवेचन करणारा हा ग्रंथ आहे. तो वाचताना उद्या राज्यसंस्था देखील सजीव मानवी प्राण्याची न राहता कृत्रिम बुद्धिमत्तेच्याच प्रजातीची कशी असू शकेल, लेखन, वृत्त, निबंध, कथा, कविता, साहित्य निर्मिती हे सारंच कृत्रिम बुद्धिमत्ता करत गेल्याने माणसाला कामच उरणार नाही. आणि माणसाला जर कामच उरणार नाही आणि त्याचं आयुर्मान मात्र दीडशे दोनशे वर्ष वाढेल, असं जे जग निर्माण होऊ घातलं लवकरच, उत्पादन तर यंत्रच करणार, मग माणूस एवढं जगून काय करणार, हा एक भीषण प्रश्न मानवजातीसमोर उभा होतो आहे. हे, हे हा ग्रंथ वाचताना हे सगळे प्रश्न आपल्याला पडत जातात. बुद्धिगामी मानवाची जागा बुद्धिगामी यंत्र घेत आहेत. वास्तव, प्रतिमा, प्रत्यक्ष, आभास यातला भेदच पुसला जातोय. तो का पुसला जातो आहे, तो कसा पुसला जातो आहे, कशामुळे पुसला जातो आहे आणि असं पुसला तो जाणे कोणाच्या हिताचं आहे आणि कोणाच्या अहिताचं आहे, अशा सगळ्या प्रक्रियात्मक बाबींची प्रचंड माहिती गोळा करून वेगवेगळ्या संदर्भ ग्रंथांचा उपयोग करून या जटिल विषयाची अतिशय सुलभ मांडणी सर्वसामान्य मराठी वाचकाला सुद्धा कळेल एवढ्या सुलभ रीतीने मिलिंद कीर्तींनी या ग्रंथामध्ये त्यांच्या केलेली आहे. या ग्रंथाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा लेखक कोणतीही बाजू घेत नाही, कोणत्याही नैतिक भूमिकेतून हे ग्रंथ लिहित नाही. हा तपासणी करतोय फक्त या सगळ्या गोष्टींची, काय आहे, कसं आहे, कसं झालं, कशामुळे झालं, काय होणार आहे आणि त्याचं भाष विश्लेषण करतोय की त्यातून काय हित अहित मानवजातीचं काय त्याच्यासमोर वाढवून ठेवलेलं आहे. तो यंत्र किंवा तंत्रज्ञान विरोधी सुद्धा नाही, फक्त यंत्र किंवा तंत्राचा विवेकी आणि अविवेकी वापर यातला फरक जाणवून देणे ही त्याची बांधिलकी आहे आणि तो प्रयत्न फार निष्ठेने तो करतोय आपल्या या आधीच्याही सगळ्या ग्रंथातून आणि या सहमतीची हुकुमशाही याही ग्रंथातून.
गेल्या अर्धशतकातलं जे अत्यंत अस्वस्थ करणारं वर्तमान आहे, त्यातून जे प्रश्न उभे झालेले आहेत, हे कोणाला उभे दिसतात हे प्रश्न? जो विचार करतो त्याला. एकदा विचारविहीन दगडच व्हायचं ठरवल्यावर, माझ्या मना बंद दगड असंच मनाला सांगितल्यावर प्रश्न पडण्याचा मुद्दाच उद्भवत नाही. डोक्याला तापच नको, डोक्याचा उपयोगच नको. म्हणून तर कृत्रिम बुद्धिमत्ता तुमच्या डोक्याच्या जागी ती येते ना. तुम्हाला चालवायचंच नाही आहे डोकं, आणि तुमच्या डोक्याने जर काही पुढे कामच होऊ शकणार नाही आहे तर त्या बहुराष्ट्रीय कंपन्यांसाठी सुद्धा तुमची डोकी निरुपयोगी आहेत ना. मग ती कृत्रिम बुद्धिमत्तेची डोकी वापरणार, तुम्ही घरी बसा. हे सगळं जाणवून देण्याचा प्रयत्न या ग्रंथामध्ये आहे. समकालीन जगण्याच्या, सत्तेच्या, जीवनाच्या उद्दिष्टांमध्येच बदल कसा केला गेला होता आणि तो कसा अनिष्ट आहे, आणि आता जर तो केला गेला नाही तर सगळी संपूर्ण मानव प्रजातच ज्या गर्तेत ढकलली जाते आहे त्यातून ती बाहेर येणार नाही, हे या ग्रंथाचं सांगणं आहे, त्याचं वैशिष्ट्य आहे. मानवी मूल्य म्हणजे काय, त्याची पुनर्व्याख्या करण्याची गरज, जे आम्ही सतत म्हणत असतो की ही पुनर्व्याख्या केल्याशिवाय ह्या जगात परिवर्तन अशक्य आहे, तेच मिलिंद कीर्ती या ग्रंथात सांगतायत. ती गरज का आहे, कशी आहे, ते ग्रंथ हा जाणवून देतोय. त्याची शैली सुबोध आहे, त्याचं चिंत फक्त त्याचं चिंतन भाष्य जे आहे प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी थोडं सारांश रूपाने जे यायला पाहिजे होतं, उपसंहार स्वरूपात तरी यायला पाहिजे होतं, ते मात्र अशा विचार समृद्ध ग्रंथामध्ये जे अपेक्षित असतं ते नाही आहे. ही एकच उणीव या ग्रंथाची मी मागेही मांडली होती, आत्ताही सांगतोय आहे. आणि दुसरी आवृत्ती निघेल तेव्हा ही उणीवसुद्धा त्याची निश्चितच दूर झालेली असेल आणि लेखकांनी देखील ती दूर सारण्याची काळजी घ्यावी अशी आपणही अपेक्षा व्यक्त करू. धन्यवाद.